आपकी मर्जी से ले लो.
हाँ, गॉगल लिया, इसका बोनी कराओ हमको।
ना तो 200 की नोट हाँ?
गॉगल लिया, बोनी कराओ।
अरे गॉगल है मेरा.
आपको पता नहीं मैंने लगाया, मेरे पता नहीं आपका मैंने लगाया।
आयला बोलता ना, पता नाही. मी बोलतो माझीच गॉगल लावलाय. फायनली आतापर्यंत युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर बघत होतो, आज समोरून बघतो. चलो आम्ही बसलो गाडी.
काही जाण समजलंय का तुम्हाला? आम्ही पहिला पप्पांची पॅशन प्लस होती तेव्हा गाडीवर असा उलटा बसायचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजची गुड मॉर्निंग आमची होते ती म्हणजे अमृतसरमधून.
अमृतसरला
तर सकाळ सकाळ मस्त रेडी झालोत. मी घातलाय कुर्ता आणि हिने घातली साडी.
साडी,
आणि आता आम्ही निघालो ते म्हणजे Golden Temple बघायला.
golden टेम्पल.
म्हणजे आतापर्यंत आम्ही इंस्टाग्रामवर रील्सला किंवा यूट्यूबला बघितला, पण आज प्रत्यक्ष डोळ्याने बघणार आहोत Golden Temple. चला, बेल वाजली, कोणतरी आलेला आहे, म्हणजे काकू आले असं.
बेल वाजली,
सो चलो सर्वात आधी करूया नाश्ता.
नाश्ता
नाश्ता करून रवाना होऊया.
रेडी.
काकूनी पण साडी घातली, आयला एक नंबर.
आमचं ठरलेलं.
हा एक नंबर ना, पाहिजेत काय?
एक नंबर ड्रेस घातलाय. वा.
आणि मी
<laughs> आणि मी बोलतो <laughs>
इकडे बाहेर ते मस्त आहे, छान.
चला, म्हणजे काका काकूनी पण फॉर्मल ड्रेसिंग मारली, साडी आणि फॉर्मल, आणि आम्ही पण कुर्ता आणि साडी घातली.
आता काय बाबा मंदिरात
सो बघूया, लवकर निघालोय, दर्शन पण भेटलं पाहिजे आपल्याला.
हा, जेवढा लवकर जाऊ तेवढा लवकर येऊ.
चलो नाश्ता करूया. हा चला नाश्ता करू आणि निघूया. असं घाबरवते हिला काय रे, घाबरली ना वाटतं, सवय झाली आता.
काय तुम्ही इथेच आहे.
हा चलो. आणि पूर्ण खाली आहे, म्हणजे सर्वात आधी आम्ही चाललो
आम्हाला वास आला वरती, त्याच्यामुळे आम्हाला घाबरत आहे.
उजराला आलो काय.
आजचा टायमिंग कोपडीवाली.
8चा टायमिंग होता. हा 8चा टायमिंग होता, परफेक्ट 8ला आलो. आणि आजचा म्हणजे इथून फक्त 1 किलोमीटर आहे Golden Temple, त्याच्यामुळं ज्याचा तो जायचा ज्याचा तो यायचा. त्याच्यामुळं आता आम्ही चौघं रेडी झालो, आम्ही जाऊन येतो पटापट. बघूया नाश्त्याला काय केलंय.
आणि Golden Temple आणि जालियनवाला बाग करून आपल्याला यायचंय.
हो, नंतर मग चेंज करून वाघा बॉर्डरला जायचं आहे.
वाघा बॉर्डर.
सो नाश्त्याची पण तयारी चालू आहे इकडं. मस्त ब्रेड आहेत,
हे कांदा भजी आहे,
कचुंबर आहे, कांदा भजी आहे, आणि इकडं काय ते गाठ्या आहेत, म्हणजे आईला ऑमलेट, बॉईल अंडी, आणि ती मिसल असेल 100%.
कांदा भजी. आणि इकडे हे अंडे, अंडी बॉईल अंडे आहेत. आणि ते मिसल असेल, मिसल. मिसल.
सो बघूया मिसल आहे का पावभाजी आहे. <laughs> आणायचं आहे.
ते बोललेत अजून आणायचंय, बघू ना काय हो तुम्ही गायला होता
आपण उठवायला आलो त्यांना.
मिसल मिसल.
येस.
येस, म्हणजे परफेक्ट नाश्ता आहे आजचा पण. चला पटापट नाश्ता करू आणि दर्शनाला निघूया.
मला थोडा आहे उद्या. बस बस बस. असते जास्त नाही वाटत, कमी कमी.
नाश्ता वगैरे केला आणि आता इथून रिक्षाने जाऊ गोल्डन टेम्पलला. गोल्डन टेम्पल कितना लोग है? 4 लोग. 20 रुपये पर पर्सन. ओके चलो पटापट जाऊया, पटापट बसा.
दे दो ना, ना दे दो ना, कट लेंदे चाला पैसे कट।
दोनों ले लो. 200 बोलतो दे देना.
नहीं नहीं, मैं खुले दे
काय हो, काय आला?
हा? आधी डायरेक्ट दिला आपल्याला ये, नाही तर आपकी मर्जी से ले लो.
हा.
हाँ, गूगल लिया है इसका, बोनी कराओ हमको।
नंतर 200 नोट 200 ले लो. हा?
गूगल लिया, बोनी कराओ।
अरे गॉगल है मेरा.
आपको पता नहीं मैंने लगाया, मैंने पता नहीं आपका बिल लगाया।
आयला बोलतो ना, पता नाही. मी बोलतो आधीच गॉगल लावले.
हो,
लय थंडी ना, ऊन आहे तरी पण थंडी लागते मजबूत.
जाम थंडी आहे.
चालत चालत आता चालत आम्ही गोल्डन टेम्पल जवळ. सो कसा वाटतं हा पगडी? पगडी नाही हा?
हो गया, हो गया.
कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं जेवढा ऊन आहे त्याच्या डबल थंडी आहे.
थंडी आहे,
ऊन असून काहीच फायदा नाही, गारटलो, लय डेंजर.
जाम थंडी आहे.
आणि पब्लिक आहे बहुतेक, म्हणजे पब्लिक असतात. Hi guys, hi guys. So चलो, म्हणजे माणसं पण इथली भारी आहेत.
इकडे वा, एवढी पण भारी नाहीत का तुम्ही रोड मधून चालत तरी तुम्हाला ठोकणार नाही.
हो ते गारटलोय ना, गारटलोय.
इकडे वा,
चलो आलो, नजदीक आलोय, जवळ जवळ आलो.
आवाज येते
घे डोक्यावरून घे.
इथे नाही मंदिरात.
तिकडे काय मंदिरात काकूने आताच घेतलाय.
हा,
हो पोचलोच आम्ही गोल्डन टेम्पलच्या बाहेर आणि इथे सर्वजण चप्पल शूज वगैरे काढतात. सो आम्ही पण काढलाय, टोकन देतात, म्हणजे इथे पण सोय आहे मस्त चपला वगैरे ठेवायची. आणि आता चालत चालत चाललो आतमध्ये.
लादीवर लादी आहे का बर्फाची लादी आहे?
हा
जाम थंडी आहे.
बर्फाची लादी आहे, बर्फाची एकदम ये ना थंड.
हा,
चलो
छान वाटते ना. किती मोठा एरिया आहे ना ह्यो
आता दिसेल सीन. हो भरपूर मोठा एरिया आहे ना.
फाउंटेन.
हा एक नंबर वाटते ना. आतमध्ये एंट्री केल्यावर कसला सुकून वाटेल.
हो, हात धो कर जाओ, हात धुवून जायचे.
हात धोकर जाओ. अच्छा हात धुवून जायचे.
सर्वांसोबत आम्ही पण हात धुवून घेतो. <laughs> चलो हँडवॉश प्लेस. गरम पाणी आहे.
गरम आहे.
कसली ती खुशी गरम पाणी बोलल्यावर. तिकडे हात धुतले आणि इथे पाय धुवायचे.
हात धुतले.
चलो एंट्री करूया आतमध्ये. वाव, सीन बघ समोरच.
गरम आहे पण पाणी.
गरम आहे पाणी, एक नंबर. बाबा बाबा, लाईन बघ.
बापरे,
फायनली आतापर्यंत युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर बघत होतो, आज समोरून बघतो. हो, गोल्डन टेम्पलला पूर्ण गोल राऊंड मारतो आता आम्ही. भरपूर पब्लिक आहे, भरपूर. आणि लाईन तर बघू शकता तुम्ही, डेंजर.
लाईन तर एवढी डेंजर
जर लाईनीला राहिलो तर पूर्ण शेड्यूल हालेल हालेल हालेल.
आलेल असा भूकंप येईल.
हो, बघूया, 2 तास बोलतेत की होईल तुमचा दर्शन. जर नाही झाला तर आम्हाला वाघा बॉर्डर बघायला नाही भेटणार.
हा, कारण आम्हाला वाघा बॉर्डरला जायला टायमिंग दिलाय.
बघूया, नाहीतर मग टायमिंग दिलेला आहे, तर मग बघूया बाहेरूनच पाया पडायचा आणि निघायचा पुढच्या प्रवासाला.
हा
Golden Temple बघून आलो आणि आता निघालो ते म्हणजे जालियनवाला बाग बघायला. म्हणजे बघूया आता आतमध्ये जाऊनच समजेल कसं आहे आणि कसं नाही.
हा, कारण आता सगळं पूर्वीसारखं नसेल, थोडस काहीतरी झालाच असेल.
चेंज झाला असेल. हो,
मला तो कुवा बघायचा.
कुवा ना आहे आहे इकडं बघ. या जोडायशी
जोड्याशी आई, जोड्याशी जोड्याशी
जोडायशी <laughs>
काय काय काय?
खरेदीला.
खरेदी आता
खरेदी, खरेदी हा शब्द काही जात नाही.
जात नाही. हो, खरेदी आलेपासून खरेदीच चालू आहे बस.
खरेदी काय होत नाही, होत नाही आणि तो शब्द तोंडाशी जात नाही.
खरेदी काय होत नाही, जात नाही.
ह्यो ह्यो याच्याकडे आहे तो, ह्यो काय अंगावचा आहे का?
चला आलो आता. वा, एंट्रीज बघा कसली भारी आहे.
जालियनवाला बाग.
खूप मोठी स्टोरी होती ना हिस्ट्रीमध्ये.
ह्याची स्टोरी सांगायची काही गरज नाही, सर्वांनाच माहिती आहे स्टोरी काय ते.
हा,
सो बघूया आतमध्ये जाऊन काय.
छान वाटतं ना.
हो, पहिल्यांदाच चाललोय आम्ही पण जालियनवाला बाग.
<laughs>
<laughs> चलो आम्ही बसलो गाडी.
काही जाणं समजलंय का तुम्हाला?
<laughs>
<laughs> आम्ही पहिला पप्पांची पॅशन प्लस होती तेव्हा गाडीवर असा उलटा बसायचा.
हा, <laughs> पण भारी वाटतंय.
<laughs> भारी वाटते.
चलो.
आणि आम्ही रिक्षामध्ये नाही बसलो, ते काका चालवतात गाडी.
चालवतात हो. त्यांनी रिक्वेस्ट केली का बोनी करायची आहे, कस्टमर नाही, जे द्यायचे आहे ते द्या, पण बसा.
हा, आम्ही बसत बोनी करायचे.
सो बघू, आम्ही पण खुशीत देऊ आम्ही त्यांना.
हा,
चलो मार्केटमध्ये चाललोय, अजून मॅडमची शॉपिंगच नाही संपत, पण भारी वाटतंय ना.
छान वाटते या रिक्षा अशा.
तुम लंबा मत घुमा करो, पैसा देगा लेकिन.
बाय.
Golden Temple करून आलो, वाघा बॉर्डर करून आलो, तो तुम्हाला ब्लॉग सेपरेट बघायला भेटेल. आणि आता आलो ते म्हणजे जेवायला.
जेवायला भोजनाला.
बाबा बाबा ये लवकरच आलो ना आज.
हो,
आज आम्ही लेट झालो.
आम्ही लेट झालो.
बाबा वा,
टेस्ट मस्त आहे.
जेवा जेवा. आईला आजचा बघ कसा सजवलाय.
हा,
सो बघूया काय काय आहे जेवायला.
चपाती,
चपाती, मिरच्या, राईस, उघड उघड उघड, दाल,
मिरच्या, राईस, वरण, भाजी कसली?
भाजी कसली आहे?
वाटाण्याची, वाटाणा,
कसली? वाटाणा. आणि आगे जाओ आगे जाओ, काय दालमुंडी,
दालमुंडी.
बोंबील बटाटा,
काय?
काय
बोंबील बटाटा,
बोंबील बटाटा,
बोंबील बटाटा आणि
जवळा.
जवला आणि फ्राय चिकन.
जवला. अरे वा, आणि चिकन फ्राय. एक नंबर मेनू बनवला आज.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही बनवले.
सो चलो पटापट जेवून घेऊया. आराम करत होतो का काय? अहो इकडं मग आले आले सुरुवात. सो चलो मस्त जेवतो आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथंच एंड करतो, कारण उद्या जायचं आहे सकाळी लवकर, परतीचा प्रवास. सो बघूया तेव्हा सगळ्यांची ओळख करून देतो, कारण एवढ्या दिवसात एक इकडं एक तिकडं एक इकडं एक तिकडं असायचा. सो चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.